तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की आपण तुमच्यासाठी हेमंतदादा पाटील यांच्यासारखे जे ब्रश ते वापरतात त्या प्रकारचे ब्रश आपण तुम्हाला देणार आहात, त्याचे आपण गिव्ह अवे करू असं सांगितलं होतं. तर ते आपण कॉम्प्युटरमध्ये तर वापरू शकता. आपण मोबाईल एडिटरसाठी स्पेशली सांगितलं होतं. तर त्यासाठी आपल्याला जे हे फोटोपिया म्हणून एक जे आहे सॉफ्टवेअर, तो तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करावा लागेल किंवा क्रोम ब्राउझरवरती जरी तुम्ही जाऊन टाकलं फोटोपिया तरी हा जो आहे तो काही अशा प्रकारचा त्याचा इंटरफेस आहे जो की तुमच्यापुढे ओपन होईल. नंतरनं तुम्हाला ओपन फ्रॉम कॉम्प्युटर असं करायचं आहे आणि मीडिया पिकरमधून तुम्हाला एक सिम्पलसा फोटो तुम्ही चूज करू शकता याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये आपण ब्रश तुम्हाला दाखवतो यूज करून. तर जस्ट आपण हा यूज करतो, याच्यावरती आपण ब्रश बघूया कसं कशा प्रकारे तुम्हाला हे करायचं. तर पहिल्यांदा आपल्याला ब्रश ॲड कसं करायचं ते पाहूया आपण. तर इथं तुम्हाला ब्रशचं ऑप्शन दिसेल, ब्रशच्या ऑप्शनवरती क्लिक करा. नंतरनं इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतरनं तुम्हाला इथं एक स्मॉल आयकन दिसत असेल बघा, याच्यावरती क्लिक केल्यावर इथं लिहून येते load A B R. Load A B आरवरती click केल्यानंतर परत तुम्हाला मीडिया पिकरमधून जे काय तुमच्या फोनमध्ये जिथं कुठं तुमचा ब्रश असेल, म्हणजे डाउनलोड केलेल्या डाउनलोड सेक्शनमध्ये, तर तिथं जाऊन तुम्हाला असं तीन पॅक आपण देणार आहे आपल्या ग्राफिक्सच्या नावाने, pack one, pack two, pack three. तर आपण पॅक वन पहिल्यांदा लोड करून घेऊया. तर ते थोडा लोड घेईल, पूर्ण त्याचं लोडिंग एकदा होऊ द्यायचं. ब्रशेस ॲडेड म्हणून आल्यानंतर याच्यावरती रिटर्न क्लिक करायचे. केल्यानंतर इथं तुम्हाला तुम्ही बघू शकता Sachin Taktode G F X pack one. तर याच्यामध्ये तुम्हाला हे अशा काही प्रकारचे ब्रश दिसून येतील. तर मित्रांनो, आपण चेक करायच्या अगोदर सगळे जे पॅक आहेत ते ॲड करून घेऊया. तर मी पॅक टू पण ॲड करतो. ओके, झालेलं आहे. आता पॅक थ्री पण आपण ॲड करून घेऊया. सेम प्रोसिजर फॉलो करायची मित्रांनो. आणि असंच आपण आणखीन पण काही काही नवीन आपल्या चॅनलवरती आणत राहणार आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर आता हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बॅकग्राऊंड सोडून एक एम्प्टी लेअर तयार करायची आहे. तयार केल्यानंतर आपण त्या लेअरवरती काही करू शकतो किंवा अंडू रेडू करू शकतो, काय असेल ते प्रोसिजर. तर आपल्याला कलर पिकरमधून इथं याला या चार्टला खाली घ्या आणि एक कलर तुम्ही इथून असं वरतून चूज करू शकता. समजा हा कलर आहे, त्याला ओके केलं तर आपला ब्रश तुम्ही बघू शकता डिफॉल्ट सेटिंगमध्ये याची खूप साईज आहे, जसं की थ्री थाउजंड समथिंग आहे. तर याला तुम्ही कमी करू शकता. मी याला थोडी कमी करतो.
एवढी ठेवू आपण आणि आपण ह्याला ट्राय करून बघूया. तर हे तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा काही हा ब्रश जो इफेक्ट आहे तो तुम्हाला दिसायला मिळेल. तर आपण बघू शकता हा ब्रश इफेक्ट तुम्ही कुठेही यूज करा, कोणत्याही बॅकग्राऊंड बनवण्यासाठी यूज करा, एकदम क्लासी बॅकग्राऊंड याने तयार होईल, काय अडचण नाही मित्रांनो. इथून तुम्ही नंतरनं एखाद्या एम्प्टी लेअरवरती आणखीन आपण एक एम्प्टी लेअर तयार करूया. त्याच्यावरती समजा तुम्हाला जर एखादा ब्रायटर कलर घ्यायचा आहे तर तोही घेऊन तुम्ही याच्यात साईज ॲडजस्ट करून तुम्ही याच्यात दुसरे कलर्स पण ॲड करू शकता. एखादा बॅनर जर तुम्हाला कलरसाठी मॅचिंगसाठी बनवायचा असेल तर तुम्ही ह्या ब्रशेसचा यूज करून एक एच डी बॅकग्राऊंड तयार करू शकता. तर हे पॅक वनमधले आहेत, काही हे पॅक टूमधले इफेक्ट आहेत. तर तुम्ही बघू शकता एकदम तुम्ही आरामात मित्रांनो एकदम क्लासी इफेक्ट जो आहे तुमच्या बॅनरसाठी मारू शकता. आता हे तीन पॅक आहेत, तर याच्यासाठी आपण पासवर्ड दिलेला आहे, स्क्रीनवरती शो झाला असेल, टू स्टेपमध्ये पासवर्ड आहे, जी पी लिंक आहे, तुम्ही त्याच्या थ्रू डाउनलोड करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले लिंक जो आहेत ते दिलेले आहेत. प्रत्येक पॅकच्या सेपरेट लिंक्स आहेत, पॅक वनच्या, पॅक टूच्या, पॅक थ्रीच्या. तुम्ही तिन्ही डाउनलोड करून बघा. याच्यामध्ये प्रत्येक पॅकमध्ये तुम्हाला एक पंधरा ते वीस ब्रश तुम्हाला आरामात भेटून जातील आणि एकदम हे एकदम क्लासी ब्रश आहेत, ट्रेंडी ब्रश आहेत, जे तुम्ही कुठल्याही बॅनरमध्ये वापरू शकता, यूज करू शकता. तर अशाच प्रकारे आणखीन कंटेंट जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया एका नवीन टॉपिक सो सोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.